पातूर तालुक्यातील मळसूर येथील शेतकरी पुत्राला कूलरचा शॉक लागून मृत्यू झाल्याची घटना अकरा मे रोजी सायंकाळी चार ते पाच वाजताच्या दरम्यान घडली. नितीन गजानन वानखेडे हे मंडप व्यवसाय करीत होते. मळसूर गावात बारा मे रोजी एक विवाह होता, त्यामुळे अकरा मे रोजी मंडप डेकोरेशनचे काम पूर्ण करून ते घरी गेले. घरातील कूलर बंद पडले म्हणून त्यांनी कूलर चालू करायचा प्रयत्न केला. कूलरला स्पर्श करताच त्यांना विजेचा धक्का बसला व कूलर त्यांच्या अंगावर पडला. विजेचा जोरदार झटका बसल्यामुळे ते जागेवर बेशुद्ध पडले. ही घटना त्यांचे वडील व पत्नीच्या लक्षात येताच विद्युत पुरवठा बंद केला आणि गावातील काही तरुण मंडळींच्या मदतीच्या सहाय्याने प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये त्यांना दाखल करण्यात आले. तेथील डॉक्टरांनी त्यांना पुढील उपचारासाठी अकोला येथे पाठवले. मात्र त्यांचा अकोला पोहोचण्यापूर्वीच वाटेतच मृत्यू झाला. त्यांच्या मागे आई, वडील, पत्नी व दोन लहान मुले असा आप्त परिवार आहे. maharashtra T V twenty four साठी गुलाम मोहसिन सोबत राहुल सोनोने, मळसूर. maharashtra T V twenty four साठी मिर्झा आफिक, NANDURBAR.